आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत BP Patil junior college.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. BP Patil कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव Baswant.
Nashik जिल्ह्यात महत्त्वाचं असणाऱ्या पिंपळगाव टोल नाक्याची टोल दरवाढ येत्या 1 एप्रिलपासून करण्यात येणार आहे. नॅशनल हायवे प्राधिकरणानं अधिकृत नोटिफिकेशन काढून या संदर्भात टोल दरवाढ जाहीर केली आहे. नॅशनल हायवे प्राधिकरणानं दिलेल्या परिपत्रकानुसार एकेरी फेरीसाठी कार, जीप, व्हॅन या वाहनांसाठी 235 रुपये, मिनी बस आणि LCV व LGV वाहनांसाठी 380 रुपये, बस आणि ट्रककरिता 795 रुपये, 3XL commercial वाहनांसाठी 870 रुपये, 4 ते 6 XL वाहनांसाठी 1250 तर अवजड वाहनांसाठी 1520 रुपये एकेरी टोल आकारणी करण्यात येणार आहे. सदर हे दर एकेरी फेरीसाठी एकूण 6 प्रकारच्या वेगवेगळ्या वाहनांकरिता 22.51% टोलवाढ करण्यात आली आहे. टोलनाका परिसरातील 20 किलोमीटरमध्ये असणाऱ्या स्थानिक रहिवाशांच्या अव्यावसायिक वाहनांसाठी पूर्वीप्रमाणेच सवलत लागू राहणार आहे. सदर टोल आकारणी ही फक्त फास्टॅगद्वारे होणार असून याचा लाभ देखील फास्टॅग धारकांनाच मिळणार असल्याचं नमूद करण्यात आलंय. Baswant NH3 Digital, Pimpalgaon.